शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत अजनूप अंतर्गत असलेल्या दापूरमाळ या अतिदुर्गम भागातील रस्त्यांच्या विकासकामांना आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गट विकास अधिकारी शहापूर BH Rathod यांच्या हस्ते भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामास प्रारंभ करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली उत्साहपूर्ण वातावरणात विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत अजनूपचे सरपंच शांताराम भगत, उपसरपंच अजय कथोरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य भाऊ खोरगडे, उपअभियंता खैरनार, विस्तार अधिकारी VS Jadhav, ग्रामपंचायत अधिकारी मंगळ पारमार, MRGS सहाय्यक अधिकारी अनंता धलपे, स्थानिक शिक्षक संतोष बोंद्रे, रोजगार सेवक रमेश घारे, वन विभागातील वनपाल निकम सोनवणे व कर्मचारी तसेच ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वन विभागाच्या सहकार्याने दापूर माळपर्यंत सुमारे 5 किलोमीटर रस्त्याचे काम सुरू झाले आहे. तसेच एकूण 33 मंजूर घरकुलांच्या CSR निधीमधून विशेष सहाय्य देऊन बांधकामाला प्रारंभ झाला असून अजनूप गावात 2 टप्प्यात लिफ्टिंगद्वारे पाणीपुरवठा योजना कार्यान्वित केली आहे. तसेच शाळा व अंगणवाडी साहित्य वाहतूक पूर्ण करून प्रत्यक्ष बांधकाम सुरू केले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी यावेळी सांगितले की रस्ता, पाणी, घरकुल ते शाळा अशा सर्व मूलभूत सुविधांसाठी आजपासून प्रत्यक्ष काम सुरू झाले आहे. शासनाच्या योजना शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवणे आणि त्या वेळेत पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या विकास कामांच्या सुरुवातीमुळे ग्रामस्थांमध्ये आनंद, समाधान व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून लवकरच दापूरमाळ हा भाग सर्व मूलभूत सुविधांनी सुसज्ज होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.